अरे पहिल्या मासी पहिला मासोळा न गर्भिण्या नारीचा रंग पिवळा. पिंड घडीतो त्यो उभा सावळा जुबाळा जुरे जू. अरे पिंड घडीतो उभा सावळा जुबाळा जुरे जू. अरे दुसऱ्या मासी वरणाचा वास कंत शोधून इला एकांती पुस. अन माझ्या राणीला आता लोटले दिवस जुबाळा जुरे जू. अग माझ्या राणीला ना लोटले दिवस जुबाळा जुरे जू. अग तिसऱ्या मासी कुसावा चढ आनसी सारी ना लागना गोड. अन पिकल्या पानाचेर बांधावा विड जुबाळा जुरे जू. अन कवळ्या पानाचे रे बांधावा विड जुबाळा जुरे जू. अरे चौथ्या मासी सायास करती हाती धरिली नी सोन्याची आरती. घडू घडीलाही चेरण धरती हारी नामाचा गजर करती जुबाळा जुरे जू. हारी नामाचा ग गजेर करती जुबाळा जुरे जू. पाचव्या मासी करून सायास खांदिली नानी लाविले गोस. अरे खांदिले नानी न लाविले गोस जुबाळा जुरे जू. आता खांदेली नानी न लावले ते गोस जुबाळा जुरे जू.